ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघरमध्ये मध्यरात्री हायवे ब्रेक हॉटेलला भीषण आग लागली असून यात पंचवीस तीस लाखांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. खारघर शहरातील नेहमी गजबजलेले असलेले सेक्टर दहा परिसरातील हायवे ब्रेक हॉटेलला आग लागली. रात्रीच्या सुमारास सर्व काम आटपून कामगार हॉटेल बंद करून घरी गेले होते. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास या हॉटेलला अचानक आग लागली. या लागलेल्या आगीत हॉटेलमधील फ्रीज, खाण्याचे साहित्य, टेबल, खुर्च्या यांच्यासह स्वयंपाक तयार करण्याचे भांडी आदी साहित्य आगीत जळून खाक झाल्याचे दिसून आले. हॉटेलमधील मालासह पंचवीस ते तीस लाख रुपयांच्या साहित्याचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ही आग कशामुळे लागली हे अद्याप निष्पन्न झाले नाही. खारघर सेक्टर दहा येथे असलेल्या हायवे ब्रेक हॉटेलला आज मध्यरात्री दीड दोनच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये हायवे ब्रेक हॉटेल जळून खाक झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवले. खारघर सेक्टर दहा येथे असलेल्या हॉटेलला मध्यरात्री आग लागली. या आगीची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे सांगितले जात आहे. मात्र या आगीमध्ये हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले आहे.
होना शॉर्ट सर्किट. क्या सिलेंडर वगैरह सब फूट गया होगा ना इतने आग में.
खत्म हो गया.
मैं अब भी आया, देखा धुआं निकल रहा है अचानक.
कोई नहीं जान पाया.
ग्लास ग्लास हुआ तो ऊपर भी बिल्डिंग है ना.
दिया ऑर्डर उधर.
कैंसिल कर रहे हो क्या?
दिया मैंने.
हाँ.
कितने बजे दिया? एक बावन को दिया मैंने.
अब एक बावन तो अभी हो रहा है, अभी भी नहीं हुआ.
एक सत्ताईस को दिया, फिर एक भी बैठा था
मैं एक बत्तीस तक आके देखा, भाई साहब
कोई नहीं जान पाया.
ये सब पूरा जल रहा था, अभी थोड़ा कम हुआ.
हम लोग ऊपर थे ना, नहीं पता चला आग कब लगी कब नहीं.
ओ.
यहाँ पर नींद से नहीं, हम लोग वो कर साफ सफाई कर रहे थे. सिलेंडर सब निकाल लिया. हाँ, सिलेंडर भी नहीं नहीं, कोई बहुत अंदर नहीं जा पाया. नहीं जला नहीं, नहीं जला पाया. सेठ किधर तुम्हारा? सेठ वो चला गया. फोन कोई उठा नहीं रहे ना, मामा लगा रहा है, जो केसरिया नहीं लगा रहा है. वो है ना केसरिया, वो देख लेते हैं. सिलेंडर बाहर निकल रहे हैं.